टेंभुर्णी बाजार समितीच्या गाळ्यामध्ये दुर्गंधी व पाण्याचा साम्राज्य, गाळेधारकांचा संताप. स्वच्छता करा अन्यथा पैसे परत द्या. बाळासाहेब ढवळे. कुर्डुवाडी टेंभुर्णी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एपीएमसी कुर्डुवाडी आणि उपबाजार टेंभुर्णी येथील अनागोंदी कारभारावर व्यापाऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. टेंभुर्णी येथील व्यापारी संकुलाच्या तळमजल्यावर साचलेल्या पाण्यामुळे परिसर पाझर तलावाचे स्वरूप धारण करून दुर्गंधीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. गवत, कचरा आणि चिखलाने परिसर अस्वच्छ झाल्याने व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होत असून त्यांनी भरलेली डिपॉझिट रक्कम परत करण्याची मागणी केली आहे. टेंभुर्णी येथील गाळेधारकांनी बाजार समितीकडे सुमारे आठ लाख रुपये डिपॉझिट भरले असतानाही मूलभूत सुविधा न मिळाल्याने व्यापारी त्रस्त झाले आहेत. तळमजल्यावर गुडघाभर साचलेले पाणी गेल्या पंधरा दिवसापासून तसेच असून तीव्र दुर्गंधीमुळे व्यवहार करणे अशक्य झाले आहे. बाजार समितीच्या दुय्यम बाजार आवारात शौचालय आणि मुतारीच्या सुविधांचा पूर्णतः अभाव आहे. त्यामुळे महिला व्यापारी व ग्राहकांना मोठी गैरसोय सहन करावी लागत आहे. या परिस्थितीमुळे बाजार समितीच्या भोंगळ कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. व्यापाऱ्यांच्या मते, बाजार समितीने मनमानी पद्धतीने बांधकाम करून मोठ्या प्रमाणात पैसे उकळण्याचा प्रकार सुरू आहे. मात्र व्यापाऱ्यांच्या मूलभूत गरजांकडे संपूर्ण दुर्लक्ष करण्यात आले आहे. एवढेच नव्हे तर अनेक खाजगी पतसंस्था, बँका व कार्यालयांना जागा देऊन नियमबाह्य कारभार केला जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. विठ्ठल शिंदे साखर कारखान्याचे माजी संचालक बाळासाहेब तात्या ढवळे यांनी सांगितले की, आम्ही आठ लाख रुपये देऊन गाळा घेतला, पण कोणतीही सुविधा नाही. माझ्या गाळ्यासमोर चार ते पाच फूट पाणी साचले आहे. पंधरा दिवस झाले तरी मार्केट कमिटीने काहीच केले नाही. जर तात्काळ स्वच्छता केली नाही तर आम्ही पैसे परत मागण्याचा निर्णय घेऊ, असा इशारा त्यांनी दिला आहे. बाजार समितीच्या कारभारावर व्यापाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून पणन व सहकार विभागाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई करावी, अशी मागणी स्थानिक व्यापारी व नागरिकांनी केली आहे.
उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं व दुय्यम बाजार आवार टेंभुर्णी या ठिकाणी अशी एक प्रशस्त व्यापारी संकुल उभा करण्यात आलेला आहे. या व्यापारी संकुलाच्या बांधकामासाठी व इतर खर्चासाठी जो कोट्यवधी रुपये निधी पाण्यात घातला, या निधीची व्यवस्था या ठिकाणी व्यापाऱ्यांना सुविधा मिळत आहेत का आणि आज त्या इमारतीची काय अवस्था आहे याबद्दल सांगतायत आपल्या या संकुलातील एक जागा गाळाधारक आणि टेंभुर्णी व परिसरातील नेते बाळासाहेब ढवळे.
गाळाधारक
बोला आता तुम्ही साहेब.
काय, मी तर आठ लाखाला एक गाड्या घेतला आम्ही. आठ लाख रुपये आमच्याकडून घेतले ते आणि आत्तापर्यंत जो खाली मधल्या गाड्याला प्रत्येकाला आठ आठ लाख रुपये घेतले. खालच्या गाड्याचं सहा लाख, वरच्या गाड्याला सात लाख असं पैसे गोळा केले. ते गोळा करून ही बांधकाम केले, पण त्याची कुठली व्यवस्था नाही. आता सध्या इथं गुडघ्यापेक्षा जास्त पाणी साचले, त्याचा वास सुटलाय पाण्याचा. इथं कुठले झाडले नाही, कुठं कशाची सोय नाही, माणूस नाही कुणी इथं, काय नाही. म्हणजे यांनी एक तर त्याची निगा नीट राखावी, व्यवस्था करावी, नाही तर आमचे पैसे माघारी द्यावा.
टेंभुर्णी बाजार आवारात जे बांधकामं झाली, म्हणजे जनावरांचा, गुरांचा किंवा शेतकऱ्यांना उपयोग असणारा जो शेती विषयक जो बाजार आवार होता मोठा, त्या आवारात मार्केट कमिटीने बांधकामं केली, लोकांकडून डिपॉझिट घेतलं, परंतु लोकांना सुविधा दिल्या नाहीत आणि मार्केट कमिटीची दुरावस्था झाली.
हां,
याला जबाबदार कोण?
जबाबदारी ठेकेदार, त्यांची संचालक मंडळाला ठेके द्यायचे, त्यांच्याकडूनच बांधकाम करून घ्यायचं, त्यांनी पैसे हाणायचे त्याच्यात. दोन लाखाला दोन लाख घ्यायचं आणि त्यात पन्नास हजारात बांधकाम होतं, बाकी पैसे तिच्यात घालते ती. आता इथं एक त्या बांधकामाला पैसे आठ लाखाप्रमाणे गाड्याचे किती पैसे होते ते बघा, त्याचे पै इतकं पैसे खर्चच होऊ शकत नाही ते.
खरं तर कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला, जनावरांना एक खरेदी विक्री करण्यासाठी असणारं साधन आहे.
हा
असं असताना माढा तालुक्यात जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे दोन तीन उप बाजार आवार आहेत, या आवारांची किंवा या बाजार समितीची काय अवस्था आहे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सुविधा मिळत आहेत का?
नाही नाही नाही, शेतकऱ्याला सुविधा मिळतच नाही तर काय.
आणि शेतकऱ्यांना गुराढोरांचा व्यवसाय करण्यासाठी, व्यापार करण्यासाठी किंवा खरेदी विक्री करण्यासाठी असणारी जागा असणे शिल्लक असणारी जागा बाजार समितीने कशा प्रकारे विकली आणि बाजार समितीतून कोट्यावधी रुपये कसे कमवले याबद्दल आपण काय सांगता?
जागा शिल्लक नाही आता, जागा शिल्लक नाही त्यांना. हा, कोण मग यांनी गाळे बांधून ठेकेदारानं संचालक मंडळाने ते बांधकाम केलं, त्याच्यात पैसे आणला आणि आता गाड्याचं भाडं घेते ती, जागेचं भाड्यावरच चाललंय सगळं ह्यांचं मार्केट कमिटी.
पण मार मार्केट कमिटीची रचनाच अशी केली की जे गाळे बांधलेत त्या गाळ्यापासून सुद्धा त्या गाळेधारकांना किंवा जे भाडेकरू आहेत त्यांना काय लाभ मिळतोय का?
शेतकऱ्यांना काय सुविधा नाही, त्यांना सुविधा नाही, त्यांना काय लाभ आहे तो हीच नाही ना आता काय.
कुठल्याही सुविधा दिल्या जात नाहीत.
नाही नाही, ती सुविधाच नाही, त्या साधे मुतारी नाही, काय नाही, संडासचा व्यवस्था नाही, कशीच नाही, व्यवस्थाच नाही कशी.
या बाजार समितीची वरिष्ठ पातळीवरून चौकशी व्हावी आणि महाराष्ट्र शासनाने काय दखल घ्यावी असं आपणास वाटतं?
हो हो वाटतंय ना, वरिष्ठ समिती वरिष्ठांनी दखल घ्यायला पाहिजे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.